नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे खरसुंडी. खरसुंडीतील प्रसिद्ध असं देवस्थान सिद्धनाथ. तर आज सिद्धनाथचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पवित्र असं देवस्थान. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. बेल घंटा वाजवायला नक्की विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा.
तर आम्ही खरसुंडीच्या दिशेने निघालो. रस्त्यामध्ये मस्त व्ह्यूज, मोठमोठ्या पवनचक्क्या, मोठमोठ्या पवनचक्क्या आम्हाला बघायला भेटल्या. खूप आकर्षक असं दृश्य तुमच्या समोर आणलेलं आहे. खूप छान वाटलं आम्हाला. जवळून तुम्हाला दाखवतो या पवनचक्क्या. लांबून आपल्याला छोट्या वाटतात, पण जवळून त्या खूप खूप मोठ्या असतात. हे पवनचक्क्यांचं दृश्य.
तर आपण आता खरसुंडीच्या देवस्थानकडे आलेलो आहे. हा एंट्री गेट, हा एंट्री गेटवरती हा छाप. तर हे खरसुंडी देवस्थान पाहू शकता आपण.
तर खरसुंडीचा बाहेरचा हा परिसर, तर ह्या हे पाहू शकता तुम्ही.
गेटमधून शिरलेलो आहे. हे सिद्धनाथ खरसुंडी देवस्थान,
दिवेस्तंभ, दीपस्तंभ, हा दीपस्तंभ, हा बाहेरचा परिसर सुंदर असा. आणि हे समोरच एंट्री, दुसऱ्या बाजूची एंट्री आणि हा दीपस्तंभ.
ही घंटा.
आम्ही ह्या समोर पण चार पाच दीपस्तंभ आहेत. नंतर आम्ही मंदिराच्या दिशेने चालत निघालो हळूहळू मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याकडे, सभा मंडपाकडे.
बघा, इकडे मी फॅमिली चाललोय
आणि या सरळ सरळ आम्ही चालत, पाऊस असल्यामुळे गर्दी खूप कमी होती देवस्थानला.
दर्शनाच्या दिशेने.
आम्हाला दर्शन व्यवस्थित भेटले. तर ह्या मुख्य मुख्य दरवा दरवाजा दिशेने आम्ही निघालो आहे. हा मुख्य सभा मंडपाच्या दिशेने हा चाललोय. हे मुख्य देवस्थान पाहू शकता तुम्ही सिद्धेश्वर देवस्थान खरसुंडी, हे खरसुंडीचं देवस्थान. तर आता आम्ही आत निघालो मुख्य दरवाजा दिशेने, हळूहळू पुढे चाललोय. पाहू शकता तुम्ही, हे बघा सिद्धनाथ देवस्थान. आता आम्ही निघालोय समोर गाभाऱ्यामध्ये. हा बाजूचा परिसर, आरतीच्या वेळेस वाजवणारे नगारे पाहू शकता. बघा समोर हा आरतीच्या वेळेस वाजवतात तो नगारा. आणि हा सभा मंडप, हा मुख्य दिशेने आम्ही पुढे पुढे चालत मुख्य देवस्थानाकडे. हा पुढचा परिसरातला हा व्हिडिओ तुमच्या समोर दाखवतोय. हे बघा समोर सभा मंडप, लोक इकडे दर्शनासाठी लाईन लावली होती, गर्दी कमी असल्यामुळे. आणि हा नंदी, सिद्धनाथच्या समोरचा नंदी, हा सभा मंडप. हळूहळू आम्ही पुढे पुढे सरकत चाललो आहे. हे मुख्य देवस्थान आणि आत आम्ही दर्शनासाठी लाईन लावली, म्हणजे आत आलो आहे. हा आतमधला परिसर, तर लोक ध्यानस्थ बसलेले दर्शन घेऊन पुढे आम्ही गेलो. आणि हा समोरचा भाग दिशेने मुख्य देवस्थान. थोड्या वेळातच आम्हाला सिद्धनाथ यांचे दर्शन, देवाचे दर्शन, देवाच्या भेटीला, देवाच्या दारामध्ये. समोर बघा हे मोठे मोठे शिळ, हे पुरातन मंदिर असं दगडामधलं कोरीव काम, दोन्ही बाजूचे दोन स्तंभ. हे बघा हे मुख्य हे देवाचं दर्शन तुम्हाला जाऊन झूम करून दाखवतोय. सिद्धनाथ, आम्हाला गर्दी नसल्यामुळे खूप छान असं दर्शन झालं. हा बघा वरचा भाग कळस, कळसाजवळ म्हणजे सभा, आतला सभा मंडप. परत तुम्हाला दाखवतोय जवळून थोडं झूम करून.
आता आम्ही बाहेर निघालेलो आहे मंदिराच्या बाहेर.
पुढे आम्ही बाहेर निघालो हळू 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 मागच्या बाजूला. मंदिराकडचा मागचा भाग हा पाहू शकता तुम्ही.
मंदिराचा बाहेरचा परिसर.
हा मंदिराचा कळस जवळून तुम्हाला दाखवतोय, सुंदर असा कळस मंदिराचा.
आणि मंदिराच्या मागच्या बाजूने मी हळूहळू चाललो आहे बाहेरच्या दिशेने. आणि हे मंदिर समोर बसले आहेत, समोर बसलेत पुजारी. आणि हा मागचा भाग परत कळस. आणि आता दर्शन घेऊन आम्ही बघा मुख्य दरवाजाकडे निघालेलो आहे. शेवटच्या पाया पडत आम्ही मुख्य दरवाजाकडून बाहेर आलेलो आहे. हा मुख्य दरवाजाच्या दिशेने बाहेर निघालो. हा बघा ध्वज, ध्वजारोहण, पक्षात झेंडा फडकतोय, सुंदर असं ध्वजारोहण समोर तुम्ही पाहू शकता.
ध्वज, नवीन जोडपी पाहू शकता तुम्ही,
आणि हे नवीन जोडपी, नवीन लग्न झालेली जोडपी दर्शनासाठी खास खरसुंडीला येतात दर्शन घेण्यासाठी.
पाया पडायला येत आहेत. नवीन जोडपी, नवीन लग्न झालेली जोडपी.
तसंच एक दुसरं पण जोडपं आम्हाला भेटलं, त्यांनी मुंडावळ्या घातल्या होत्या, सुंदर असं जोडपं, ते पण सुद्धा खरसुंडीला दर्शनासाठी आलेले जोडपं. मग आम्ही घरच्या दिशेने मुख्य दरवाजाकडे निघालो, मुख्य दरवाजाकडे चाललो आहे घरच्या दिशेने. आणि जाता जाता आम्हाला हे द-, समोर बघा दीपस्तंभ, जाता जाता समोर अशी मोठी घंटा दिसली. समोर तुम्ही बघाल आता पुढं आम्ही घंटा वाजवली, घंटेच्या दिशेने पुढे बघा आलेलो आहे. आणि समोर अशी मोठी घंटा घरच्या दिशेने जाताना हे बघा ही मोठी घंटा, घंटा आम्ही वाजवून आम्ही निघालो घरच्या दिशेने. घंटा वाजवताना घरच्या दिशेने आता निघालोय, मुख्य दरवाजाकडे बाहेर आलोय आम्ही मुख्य दरवाजाकडून. आणि हा आमचा शेवटचा प्रवास.